Shree Swami Samarth. देवघरात तीन वस्तू ठेवा, पैसे कधीच कमी पडणार नाहीत. आपणास आपल्या बाजू आजूबाजूला खूप अशा व्यक्ती पाहायला मिळतात की ज्यांच्याकडे खूप पैसा आहे. काही जण श्रीमंत आहेत तर काही जण देवपूजा हे करत नाहीत, तरी पण त्यांच्याकडे बक्कळ पैसा असतो. मग असे का बरे होते? प्रत्येकजण विचार करतो, मी दररोज देवपूजा करतो तरीही देव मला पावत नाही. ज्या व्यक्तीकडे पैसे असतात त्या व्यक्तीकडे या गोष्टी असतात, त्या व्यक्तीवर भगवंताची कृपा असते. म्हणजे त्या व्यक्तीने मागील जन्मात खूप चांगले काम केले असते. या व्यक्तीने वास्तुशास्त्रविषयक सर्व नियम पाळलेले असतात. म्हणजे देवघरातील सर्व वस्तू व त्यांची पूजा या सर्व गोष्टी नियमांचे काटेकोरपणाने पालन करतात. ती व्यक्ती या जन्मात फक्त मागील जन्मातील कष्टाचे फळ उपभोगण्यासाठी आलेली असते. त्यामुळे देवपूजा न करताही माणसे श्रीमंत होतात. परंतु आपल्याला जर खूप पैसा हवा असेल, श्रीमंत व्हायचे असेल तर या तीन गोष्टी अवश्य करा. देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असावी. जर माता लक्ष्मीची मूर्ती ही चांदीची असेल तर जास्त फायदा होतो. चांदी हा धातू पैशाला आकर्षित करतो. तसेच मूर्तीमध्ये देवता बसलेली असते. आठवड्या दोन आठवड्यातून कोणत्याही एका दिवशी गरीब व्यक्तीला देवाने पैसे दान करून पुजाऱ्याकडून त्यातील एक नाणे मागून घ्यावे व देवघरात ठेवा. त्यावर सुपारी ठेवा व इतर देवतांप्रमाणे त्याचीही पूजा करावी. कोणत्याही एका बुधवारी मंदिरात जावे व देवाला वाहिलेले फूल उचलून आणावे व देवघरात ठेवावे. यामध्ये विशेष शक्ती सामावलेली असते, ती फुलाच्या रूपाने आपल्याकडे येत असते. अशा प्रकारे वरील सर्व वस्तू योग्य भावनेने देवघरात स्थापित केल्या तर जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri.